नमस्कार मित्रांनो, कसं आहे दणका माय चालू झालंय बघा. नाद करते का?
तर आज वार वार आज शनिवार, आज वार शनिवार, आज तोडाय चालू केलेला आहे. आमच्या दयानंदच्या ब्लॉगला सपोर्ट करा. ही तिरुपती घेऊन जा जाऊन आलेला आहे, त्याच्यामुळे जरा त्याचं आधी ती ट्रॅक्टर ड्रायव्हर आहो. हे जर टोळी चालू झाली नाही अजून, ही टोळी दुसरीकडे आहे. ही टोळी एम पीची टोळी केलेली आहे. पन्नास पन्नास कोयते एका छकड्यावर.
आले नाही तर
ते टोळी अजून चालू झालेली नाही.
आले आज.
त्यांना एक दहा एकर तर लागते दिवसाला, म्हणून ती जरा त्याच्यामुळे जरा रान जरा हे व्हायला लागले.
आज संध्याकाळी येणार आहेत ते.
टोळी येणार आहे आणि ही बी जाणार आहे.
तर तर मग आमच्या तर आमच्या मित्राचं चालू झालेलं आहे आता. तर पाऊस पडल्यामुळं थोडं अडचण यायला लागली.
अडचण नाही, अडचणीला आपण संघर्षाला मात देऊ.
मित्राचा चालू झालाय आता. मुकादम
इथून सणाना पिरी ट्रॅक्टर घेऊन जा ते.
I am I am I am Mukadam.
हा हो काय.
तर बघा बघू
तर दयानंदच्या ब्लॉगला सपोर्ट करा, लाईक करा, फॉलो करा. दाखव रे ऊस तोडायला दाखव मस्त.
एक मिनिट. कधी चालू केलाय थोडा
कालपासून चालू केला, आज सकाळी अजून चालू केलाय.
पाऊस?
हो का, एवढ्याले पाय चालले हो का, हो का, हो का, चालू आहे तोडायला. काय करावं, पैसा घेतलेला आहे लोकांचा, तोडावं लागते, फेडावं लागते.
फेडावं लागतं.
सरकारला बघ म्हणावं आमच्याकडे जरा थोडं भाव वाढवून दे म्हणावं, जरा मायणी झाली म्हणावं, चिखलात पाण्यात ऊस तोडायला लागला, भाव वाढीव म्हणावं सरकारला सांगा तेवढं.
बर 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 तुमची अपेक्षा सरकार पूर्ण करेलच, तुम्ही नका टेन्शन घेऊ.
हो हा, जरा तो तुमच्या टाकल्यावर काहीतरी घेऊन बोला जरा थोडं, म्हणजे ती लय सफाई दिसायला लागले.
नाही नाही, ही ही कसं बालाजीला जाऊन आल्यामुळं झालेलं आहे ते.
हा हा, बर बर बर,
नका टेन्शन घेऊ, सरकारला सांगू आम्ही.
हा सरकारला सांगा गरीब वराचे बघा म्हणा इकडं.